ओडिसा या राज्यामधून अत्यंत धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. दोन दलित युवकांना गोरक्षक म्हणून घेणाऱ्या लोकांनी प्रचंड अशी बेदम मारहाण केली, अर्ध टकलं केलं, गटाराचं नालीचं पाणी पाजलं आणि साधारणपणे एक किलोमीटरच्या अंतरावरती गावामधून आणि भर बाजारामधून गुडघ्यावरती बसून ज्या पद्धतीने जनावर चार पायांवरती चालतो त्याच धर्तीवरती गळ्यामध्ये पट्टा टाकून भर बाजारातून, गावामधून आणि शहरामधून एक किलोमीटरच्या अंतरावरती ही धिंड काढण्यात आली. हे लोक एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करण्यात आलेला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि या प्रकरणामधून खास करून दलित युवकांनी काय बोध घ्यावा यावरती एक विश्लेषण. मित्रांनो, गेल्या ओडिसा या राज्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर साधारणपणे पंधरा वर्षापासून या ओडिसा राज्यामध्ये बिजू जनता दलाची एक हाती सत्ता होती. विधानसभेमध्ये बहुमत, त्याचप्रमाणे लोकसभेच्या जेवढ्या ओडिसा या राज्यामधून लोकसभेवरती जागा जातात या संपूर्ण जागा या बिजू जनता दलाने पटकावलेल्या होत्या आणि साधारणपणे पंधरा एक वर्षापासून त्या ठिकाणी अरुण पटनायक हे त्या ठिकाणातील मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेले होते. मागच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बिजू जनता दलाकडे लोकसभेच्या जेवढ्या काही जागा होत्या या सर्व जागा, बहुतेक जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील पारडं हे फिरवण्यात आलं आणि बिजू जनता दलाची जेवढी विधानसभेमध्ये सीट होत्या, बहुमत होतं, या सगळ्यांवरती भारतीय जनता पार्टीने विलक्षण असं जीत प्रकट केली. बिजू जनता दलाची सत्ता गेल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याच्या नंतर एक प्रकारे हिंदू गोरक्षक म्हणून घेणारे, हिंदू चळवळीतील संघटना असतील, हिंदू म्हणून घेणारे राजकीय नेते असतील, या सगळ्यांचाच ओडिसा या जिल्ह्यामध्ये, ओडिसा या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुळसुळाट सुरुवात झाली किंवा करण्यास सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. साधारणपणे ओडिसा या राज्यामधील गंजाम नावाचा एक जिल्हा आहे आणि या गंजाम गावातील खरीखुमा नावाचं एक गाव आहे. या खरीखुमा गावामध्ये ही अशा प्रकारची घटना घडलेली आहे. ज्या दोन युवकांना पकडण्यात आलेलं आहे किंवा ज्या दोन युवकांसोबत अन्याय अत्याचार करण्यात आलेले आहे त्यांच्या त्यांच्याबद्दलची जर माहिती पाहिली तर हे दोन युवक सिंगीपूर या गावचे रहिवासी आहेत. त्यापैकी एकाचं नाव आहे बबलू नायक आणि दुसऱ्याचं नाव आहे बुलू नायक हरी. साधारणपणे एक तीस पस्तीस वर्षातील युवक आहे आणि दुसरा साधारणपणे पन्नासच्या घरामधील एक वयस्कर व्यक्ती आहे. हे दोघंजण सिंगूपूर या गावामधून दोन गायी आणि एक वासरू घेऊन आपल्या गावी निघालेले होते. रस्त्याने पायवाट करून चालत होते. दोन गायी आणि एक वासरू आणि त्याचबरोबर हे दोन त्याच गावातील रहिवासी बबलू आणि बुलू नायक म्हणून. वाटेमध्येच खुरीगुमा नावाचं गाव आलं. या खुरीगुमा गावामधील साधारणपणे दहा ते पंधरा जणांच्या युवकांनी या दोन लोकांना पकडलं आणि तुम्ही गाय आणि वासरू कुठे घेऊन चाललात अशा प्रकारचा त्यांना शब्द उच्चार केला. त्याचबरोबर त्यांची प्रथमतः नाव विचारण्यात आलं, त्यांचं गाव विचारण्यात आलं, त्यांची जात विचारण्यात आली आणि तुम्ही हे दोन्ही गाय आणि वासरू कत्तलखान्यामध्ये घेऊन जात आहात अशा प्रकारचा त्यांच्यावरती संशय घेऊन त्यांना मारझोड करण्यात आली. मात्र मारझोड करण्याच्या अगोदर या दोन्ही युवकांकडून जे तथाकथित गोरक्षक म्हणून घेणारे दहा ते पंधरा जण त्या ठिकाणी जमा झालेले होते, या दहा ते पंधरा जणांच्या युवकांनी या दोन्ही लोकांकडे साधारणपणे तीस हजार रुपयांची खंडणी मागितलेली होती. तीस हजार रुपये दे, अन्यथा तुम्ही या दोन गायी आणि वासरू या गावामधून तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकत नाही अशा प्रकारचा त्यांनी शब्दोच्चार केलेला होता. दोघंजण गरीब आहेत आणि गरीब असल्यामुळे त्यांच्याकडे फक्त एक मोबाईल आणि खिशामध्ये फक्त सातशे रुपये होते. तीस हजार रुपये देण्याची आपली ऐपत नाही, तीस हजार रुपये आपण देऊ शकत नाही अशा प्रकारे म्हणून त्यांनी त्यांना गयावया केली, आपल्याला इथून जाऊ द्या अशा प्रकारचं त्यांनी विनंती केली. मात्र दहा ते पंधरा जणांच्या या युवकांच्या टोळीने या दोन्ही लोकांना पकडलं, गावाच्या वेशीमध्ये आणलं, प्रचंड मारझोड केली आणि त्याच्यानंतर गावातील एका सलूनमध्ये नेऊन या दोन्ही तरुणांना अक्षरशः सलूनमध्ये बसून अर्ध टकलं करण्यात आलं. अर्ध टकलं केल्याच्या नंतर शिवीगाळ चालू होती, प्रचंड मारझोड चालू होती आणि मारझोड करतच गावामधील वेशीपासून ते बाजारापर्यंत त्यांना नेण्यात आलं. मात्र हे गाव गावाच्या वेशीपासून बाजारापर्यंतचं जे अंतर आहे हे साधारणपणे एक किलोमीटरचं अंतर आहे आणि ह्या एक किलोमीटरच्या अंतरमध्ये या दोन्ही युवकांना अर्धं टकलं करण्यात आलेलं होतं. त्यांना गुडघ्यावरती बसून गळ्यामध्ये चमड्याचा पट्टा टाकण्यात आलेला होता. पाठीमागून पट्ट्याच्या साहाय्याने मारझोड करण्यात येत होती, लाथाबुक्क्यांच्या साहाय्याने मारझोड करण्यात येत होती, दगडं मारण्यात येत होती आणि ज्या पद्धतीने एका एखादा प्राणी चार पायावरती चालवत जातो त्याच धर्तीवरती या दोन्ही तरुणांना त्या बाजारामधून घेऊन जाण्यात येत होतं. रस्त्यामध्ये त्यांना नालीमधून म्हणजेच गटाराचं पाणी देखील पाजण्यात आलं आणि एका ठिकाणी बसून ज्या पद्धतीने गाय किंवा इतर जनावरं गवत किंवा कडवा खातात त्याच धर्तीवरती या दोन्ही तरुणांच्या तोंडामध्ये गवत आणि कडवा हे त्यांच्या तोंडामध्ये टाकण्यात आलं आणि गवत आणि कडवा तुम्ही खावा असा प्रकारचा त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आला. मित्रांनो, बिजू जनता दलाच्या सरकारमध्ये दलितांवरती अन्याय अत्याचार होत होते का? तर नक्कीच होत होते, मात्र त्यांचं प्रमाण किती होतं हे नगण्य होतं. मात्र बिजू जनता दलाची सत्ता गेल्याच्या नंतर, भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याच्या नंतर याच ओडिसामध्ये तथाकथित गोरक्षक, तथाकथित हिंदू रक्षक, तथाकथित सनातन धर्म, वैदिक धर्म मानणाऱ्यांची लोकसंख्या ही अचानक आणि तथाकथित वाढण्यात आलेली आहे. आणि याच लोकांच्या बळावरती, याच लोकांच्या जोरावरती खास करून खालच्या जातीतील लोकं असतील, मुस्लिम समाजातील लोकं असतील, यांच्यावरती भरमसाठ अन्याय आणि अत्याचार यांच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी याच ओडिसा या राज्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये देखील अशाच प्रकारे दोन युवकांना पकडण्यात आलेलं होतं. त्यांच्या गळ्यामध्ये चपलांचा हार टाकण्यात आलेला होता. त्यांचं देखील टकलं करून संपूर्ण गावभर त्यांची धिंड काढण्यात आलेली होती. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याच्या नंतर भरपूर साऱ्या नेत्यांनी आपापलं मत प्रकट केलेलं आहे. याच्यामध्ये काँग्रेसचे राहुल गांधी असतील, यांनी देखील ट्विटरवरती येऊन ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये दोन दलित युवकांचं टक्कल करून त्यांना गटराचं पाणी पाजण्यात आलं, त्यांना एक किलोमीटर त्यांची धिंड काढण्यात आली, याच्यावरती देखील राहुल गांधी यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. मात्र महत्त्वाचा प्रश्न असा आहे की फुले शाहू आंबेडकर आणि तथाकथित ब्राह्मणेतर चळवळ जी संपूर्ण देशभरामध्ये गेली, त्याचं उगमस्थान हे आपलं महाराष्ट्र आहे आणि याच महाराष्ट्राच्या बाजूला असू बाजूला लागून असणारं मध्य प्रदेश असेल, त्याच्या पुढे यू पी असेल, बिहार असेल, झारखंड असेल, खाली कर्नाटक, तमिळनाडू, त्याचप्रमाणे आंध्रा, गुजरात, राजस्थान, दिल्ली, हिमाचल प्रदेशपर्यंत ज्या पद्धतीने बहुजन समाजाची संघटना, बहुजन समाजाचे विचार मोठ्या प्रमाणामध्ये रुजलेले आहेत, आचरण्यात आलेले आहेत, त्याच धर्तीवरती या ओडिसामध्ये बहुजन चळवळ आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये रुजलेली आपल्याला दिसत नाही. याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी जर तुम्हाला आठवत असेल तर गुजरातमध्ये देखील उना या ठिकाणी अशाच पद्धतीची घटना घडलेली होती. गुजरात या ठिकाणातील उना या ठिकाणी काही दलित युवकांनी मेलेली गाय ओढली नाही म्हणून काही तथाकथित सवर्ण जातीची लोकांनी त्या दलित युवकांना स्कॉर्पिओ गाडीला बांधलं होतं आणि पट्ट्याच्या सहाय्याने त्यांची लाकडी दांडक्याच्या सहाय्याने बेदम पद्धतीने मारझोड केलेली होती. गेल्या काही दिवसापूर्वी मी उना या ठिकाणी जाऊन आलो होतो.
उना या ठिकाणातील त्या पीडित परिवाराची मी भेट घेतलेली होती. पीडित परिवारातील ते लोक काय करतात, सध्याला त्यांचं जीवन कसं आहे, सरकारने जी काही घोषणा केलेली होती मदतीची ती त्यांना मिळाली का, सरकारने जेवढ्या काही आशा आकांक्षा दाखवल्या होत्या त्या त्यांना मिळाल्यात का, याच्याबद्दल मी विचारपूस केलेली होती. तर त्या परिवाराकडून मला सांगण्यात आलेलं होतं की आजपर्यंत, म्हणजे ती घटना घडल्याच्या नंतर साधारणपणे मी दोन तीन वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळी त्या लोकांनी सांगितले की आजपर्यंत आम्हाला सरकारकडून दमडीची देखील मदत करण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे सरकारने आम्हाला सरकारी नोकरी लावतो म्हणून देखील जाहीर केलेलं होतं, मात्र आजपर्यंत आम्हाला सरकारी नोकरी लागलेली नाही. ओडिसा या राज्यामध्ये तथाकथित गोरक्षकाच्या माध्यमातून ज्या प्रकारे दलित समाजातील या दोन लोकांवरती टक्कल करून गावभर धिंड काढून गटराचे पाणी पाजलेलं आहे, यावरून त्या ठिकाणातील पोलीस स्टेशनमध्ये साधारणपणे ही घटना बावीस जून रोजी घडली आणि तेवीस जून रोजी स्थानिक गंजाम या जिल्ह्यातील एस पीकडून साधारणपणे पंधरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या पंधरा जणांच्या टोळीपैकी साधारणपणे नऊ जणांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे आणि काही लोकांची आता त्याच्यामध्ये जे काही लोक फरार आहेत अशा लोकांचा शोध मोहीम सुरू आहे, अशा प्रकारचं तेथील पोलीस प्रशासनाने सांगितण्यात आलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीचे भले मोठे अशी कलमं लावण्यात आलेली आहेत, ॲट्रॉसिटीचे भले मोठे अशी त्याच्यामध्ये गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. मात्र ज्या प्रकारे उना या ठिकाणी घटना जी घडली होती ती घटना घडल्याच्या नंतर त्या ठिकाणातील बहुजन समाज, त्या ठिकाणातील दलित समाज ज्याप्रमाणे एकत्रित आलेला होता, ज्याप्रमाणे एकत्रित येऊन त्यांनी संपूर्ण गुजरातभर आंदोलन मोर्चे करून पुनर्जीवित जी चळवळ संपली होती तिला पुनर्जीवित करण्याचं काम केलेलं होतं, त्याच धर्तीवरती ओडिसा या राज्यामध्ये जर ठिकठिकाणी दलितांवरती जर अन्याय आणि अत्याचार होत असतील तर याच ओडिसा राज्यामध्ये देखील ते त्या ठिकाणातील स्थानिक पातळीवरतील तरुणांनी पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकर त्यांचे विचार आणि संविधान यांच्या विचारावरती चालून जेवढे काही आपल्याला अधिकार आणि हक्क देण्यात आलेले आहेत हे सगळे अधिकार आणि हक्क आपल्या पदरामध्ये पाडून घेण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करणं गरजेचं आहे.